गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. श्रीगोंद्यामध्ये आमदार विक्रम पाचपुते यांच्या पुढाकारानं सुरू करण्यात आलेला जनता दरबार हा उपक्रम आता नागरिकांसाठी खऱ्या अर्थानं वरदान ठरतोय. 4 महिन्यांपूर्वी सुरू झालेल्या या उपक्रमात नागरिकांच्या तक्रारींवर त्वरित कार्यवाही होत असल्यामुळं प्रशासनाबाबतचा विश्वास वाढतोय. जनता दरबार सुरू करताना नागरिकांचे प्रश्न तातडीनं मार्गी लागावेत हा मुख्य उद्देश असल्याचं आमदार पाचपुते यांनी यावेळी स्पष्ट केलं. सुरुवातीच्या काळामध्ये 400पेक्षा अधिक तक्रारी समोर आल्या होत्या. मात्र अधिकाऱ्यांनी चांगलं काम केल्यामुळं त्या संख्येत लक्षणीय घट होऊन सध्या केवळ 175 प्रकरणं उरली आहेत, असं सांगून त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांचं विशेष कौतुक केलंय. 2 जूनला आयोजित जनता दरबारामध्ये तालुक्यातील विविध विभागांसंबंधित आलेल्या 175 तक्रारी नागरिकांनी मांडल्यात. यामध्ये महसूल, पोलीस, भूमी अभिलेख, पंचायत समिती, कृषी, पाटबंधारे, वीज वितरण आदी विभागांचा समावेश होता. अनेक प्रकरणं या ठिकाणीच निकाली लागली आहेत, जे नागरिकांसाठी दिलासादायक ठरलंय.
ज्यावेळेस आपण सुरुवातीला जनता दरबाराची सुरुवात केली होती, उद्दिष्ट एकच होता की सर्वसामान्यांचे जे प्रश्न प्रशासनाकडे प्रलंबित राहतात हे तात्काळ मार्गी लागले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या जनता दरबारची सुरुवात केली होती. मला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीला जवळजवळ 400 375च्या आसपास हे अर्ज तसे त्या लोकांच्या समस्या होत्या, ह्या आता कमी होत होत साधारण आजचा जो जनता दरबाराची आवक आहे त्या प्रश्नांचा आपण पाहिलं तर साधारण 175च्या आसपास हा आकडा आलेला आहे. आत्ताच आपण 50% आलेलो आहोत आणि मी सर्व काय अधिकाऱ्यांची सुद्धा कौतुक केलेलं आहे. तसं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्ये जनता दरबार होऊ शकला नव्हता, कारण आपल्या इथे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॅबिनेटची बैठक होती, अधिकारी व्यस्त होते, त्यामुळे आपल्याला मागच्या महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार घेता आला नाही. 2 महिन्यानंतर हा जनता दरबार झाला तरीसुद्धा तक्रारींचं प्रमाण हे कमी होतं. अधिकारी हे उत्तम पद्धतीने कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचं सुशासन जर मतदारसंघामध्ये आलं तर मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार घेण्याची गरज पडणार नाही. पण आपण एक ठरवलं, जरी गरज नसेल तरीसुद्धा जनता दरबार हा प्रत्येक महिन्याला होईल, भले तो अर्धा तासात होईल, 1 तासाचा होईल, कारण त्याशिवाय प्रशासनावरती अंकुश राहणार नाही. त्यामुळे कुठेतरी चेक आहे. म्हणजे शेवटी कसं होतं की विचारणा होणार आहे की आपल्याला जनता दरबारमध्ये आल्यानंतर त्यांच्या खात्याचे प्रश्न येतील आणि मग तिथे सगळ्यांसमोर विचारणा होईल. ज्यावेळेस ती परिस्थिती उद्भवते त्यावेळेस अधिकारी हे सक्षमपणे काम करतात.
याचा अनुभव मला आज आजच्या या जनता दरबारमध्ये आलेला आहे. अनेक डिपार्टमेंटचे आज प्रश्नही उपस्थित झाले नव्हते. याचा अर्थ आम्ही असं समजतो की बरेचसे प्रश्न मार्गी लागले असतील, तरीसुद्धा काही प्रश्न प्रलंबित असतील तर पुढच्या महिन्यामध्ये अधिवेशन असल्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये काही जनता दरबार जुलै महिन्यात होणार नाही, तो ऑगस्ट महिन्यामध्ये होईल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये परत एकदा आपण आढावा घेणार आहोत. आज जनता दरबाराबरोबर पंचायत समितीने अनेकदा विहिरी, गाई गोठ्याचे वेगवेगळे ॲलिगेशन्स केले जातात, त्यांच्यावरती आरोप केले जातात. त्यामुळे आपण आज जाहीर टेबलच लावला होता. ज्यांचे कोणाचे त्या ठिकाणी प्रस्ताव प्रलंबित असतील, नवीन प्रस्ताव करायचे असतील, अशांसाठी एक कॅम्प पंचायत समितीच्या वतीने आयोजित केला गेला होता. फक्त नाविन्य एवढंच होतं की त्यांना म्हटलं कॅम्प लावत असताना मूळ ज्या अडचणी आहेत, काय होतं अनेकदा गावाचा रेशो मेंटेन होत नाही. म्हणजे शासनाचा नियम असा म्हणतो की गावाचा हा रेशो कुशल अकुशलचा हा 60-40चा रेशो मेंटेन झाला पाहिजे आणि तो जर रेशो असेल तरच पुढचे कामं मंजूर करता येतात. दुर्दैवाने अनेक गावांचा हा रेशो मेंटेन नसल्यामुळे तिथं कामं मंजूर होत नाही. त्यामुळे आज कॅम्प लावत असताना पंचायत समितीने कोणत्या गावांचा 60-40चा रेशो मेंटेन आहे आणि कोणाचा नाही याच्यात पूर्ण तक्ता लावला होता. त्यामुळे लोकांचे ज्या काही समज गैरसमज होते हे दूर झाले आणि आज या ठिकाणी कॅम्प आहे, त्यामुळे काही जे प्रकरणं ही प्रलंबित राहिली होती ती सुद्धा प्रशासनाने निकाली काढलेली आहे. अजूनही कोणाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, आपण हक्काने सांगा, कारण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि आपण मला यासाठीच निवडून दिलेला आहे. जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील आणि लवकरात लवकर कसे मार्गी लागतील, सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न तयारच होणार नाही. जर प्रशासनाने उत्तम पद्धतीने काम केलं तर हे छोटे मोठे प्रश्न आमच्यापर्यंत येणार नाहीत. ह्या मानसानेच आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता आणि नक्कीच हा उद्देश आम्ही गाठतो असं म्हणायला काही हरकत नाही. टॅक्सच्या संदर्भात जे CSC सेंटरच्या काही मर्यादा होत्या त्यांना इथे ओपन करायला अडचण होते, पण परवा आपण सूचना दिल्यापासून अनेक ठिकाणी आता फ्लो वाढलेला आहे. लोकांनी आता संपर्क करायला सुरू केला त्यांच्या त्यांच्या CSC सेंटर्सला. त्यामुळे आता आज जी काही कृषी खात्याची एक दिंडी आहे, म्हणजे जी संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज जनजागरण मोहीम ही सुरू आहे, तर त्याचासुद्धा ह्या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांना निमंत्रित केलं होतं. शेती निगडीत जे काही त्यांच्या सूचना आहेत त्या सर्व तज्ज्ञांनी नेल्या. आज जे आपल्या तालुक्यामध्ये 6 ठिकाणी हा प्रोग्राम झाला होता, त्यातला एक माहुलीला सुद्धा झाला आणि उद्या 6 ठिकाणी होईल. त्यामुळे बाकी नाविन्यपूर्ण प्रोग्राम चालू आहेत आणि ॲग्रीस्टॅकच्या संदर्भात CSC सेंटरला त्यांच्या त्यांच्या जागेवर आपल्याला काम करणं अपेक्षित होतं, त्यामुळे आज ते काही होऊ शकलं नाही या ठिकाणी ॲग्रीस्टॅकचा. पण मुळात म्हणजे आव्हान आपल्या मीडियाच्या माध्यमातून आव्हान केल्यानंतर अनेक ठिकाणी ॲग्रीस्टॅक लोकांनी काढायला सुरुवात केली. ही महसूलच्याच निगडीत आणि मोजणीच्या निगडीत असतात, कारण हे कधी न संपणारे प्रश्न आहेत. आणि आता पावसाचे दिवस आहेत, पावसामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था जी काही रस्ते म्हणण्यापेक्षा जी काही तुमच्या काय होणार तुमच्या त्या त्या क्षेत्रात जाणारे रस्ते असतात, म्हणजे ते वैयक्तिक मालकीचे रस्ते असतात किंवा सार्वजनिक रस्त्यांच्या व्यतिरिक्त जे काही सर्वे नंबरचे रस्ते आहेत याचे प्रश्न अनेक असतात, त्याच्या सुनावण्या वगैरे होणं अपेक्षित होतं. दुर्दैवाने म्हणजे हा प्रश्नही मार्गी लागला असता, पण दुर्दैवाने तहसीलदार बदलल्यामुळे, कारण महसूलचा नियम असं सांगतो सुनावणी घेतली पाहिजे, त्याच तहसीलदारांनी स्पॉट व्हेरिफिकेशन केलं पाहिजे तरच निकाल देता येतो. तहसीलदार बदलला आणि जर निकालावर प्रकरण असेल तर परत बेकबे ही प्रक्रिया चालू करावी लागते. एखाद्या जर तहसीलदारांची बदली झाली नसती किंवा तहसीलदार आहे ते कंटिन्यू राहिले असते तर ते प्रमाण कमी झालं असतं. त्यामुळे आमचा कायम हाच प्रयत्न असणार आहे की अधिकारी हा जास्त काळ एखाद्या ठिकाणी राहिला पाहिजे, कमीत कमी 3 वर्ष कार्यकाळ हा पूर्ण केला पाहिजे. अधिकारी बदलला की नवीन सिस्टीम लागायला, ती इम्प्लिमेंट व्हायला वेळ जातो. दुर्दैवाने याच्यामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे, पण याच्यात सुद्धा सुधारणा चालू आहे. प्रकरणांची संख्याही कमी झाली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बंद हे बघा, शेवटी हे सगळे मुद्दे कधीही संपणार नाही, लोकांचे प्रश्न कधीही संपत नसतात. प्रमाण कमी झालंय. सुरुवातीला जनता दरबारमध्ये पुरवठ्याच्या संबंधितले, रेशन कार्डच्या संबंधितले प्रश्न अनेक होते, आता ते एकदम नॉमिनल आले होते. एक काळ असा होता की मधल्या काळामध्ये उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे विजेचे प्रश्न भेडसावत होते, विजेचे प्रश्न खूप होते मागच्या जनता दरबारमध्ये. आता पाऊस आलेला आहे, विजेची डिमांड कमी झालेली आहे, त्यामुळे विजेचे प्रश्न बोटावर मोजण्याइतके होते. त्यामुळे त्या त्या परिस्थितीनुसार प्रश्न हे बदलत असतात, प्रश्न हे वेगवेगळे येतात. याचा अर्थ प्रत्येकजण काम करतं, तेच तेच प्रश्न आले तर हे समजून घ्यायचं आपण की प्रशासन योग्य पद्धतीने काम करत नाही. सुदैवाने ते योग्य पद्धतीने कामकाज चालू आहे. आज आपण परत ठेकेदारांशी पाठपुरावा केलेला आहे. त्यांच्या ज्या काही परवानग्या होत्या त्या सुद्धा फायनल स्टेजमध्ये आहे. 1-2 दिवसामध्ये त्यांनी कामकाज सुरू केलं पाहिजे. नाही झालं तर मी परत एकदा त्यांना विचारणा करणार आहे. आपली मागच्या वेळेस ज्यावेळेस प्रेस झाली त्यावेळेस सांगितलं होतं एक 8-10 दिवसाचा कालावधी लागेल, अजून एक 2-3 दिवसामध्ये काम चालू होणं अपेक्षित आहे. किमान टाकायची अडचण अशी आहे की पाऊस इतका झाला, 15 पट पाऊस झाला, त्यामुळे मुरुम काढायलाही सुक्का मुरुम मिळाला पाहिजे. त्यामुळे हाही प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी मुरुम उपलब्ध आहे तिथं रस्ता उपलब्ध नाही आहे. त्यामुळे काही तांत्रिक अडचणी आहेत आणि भौगोलिक परिस्थितीमुळे ह्या अडचणी तयार झालेल्या आहेत. म्हणजे मुरुम टाकणं म्हणणं जेवढं सोपं आहे तेवढं आज काढणं अवघड झालेलं आहे, कारण अजूनही बरीचशी रानंही वापसावर आली नाही आहेत. त्यामुळे कोरडा मुरुम मिळणार नाही, ओला मुरुम टाकला तर ह्याच्यापेक्षाही वाईट बिकट परिस्थिती होईल. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात की तांत्रिक अडचणी आहेत, त्याला योग्य पद्धतीने मार्ग काढावा लागतो. हाही प्रश्न आला होता 2022ची जी अतिवृष्टी ती पेंडिंग होती ती आता पुढच्या सोमवारपर्यंत मला तहसीलदारांनी आश्वासन दिलं आहे की केस निहाय आम्ही तो मार्ग काढूयात आणि सगळे प्रकरण निकाली काढायचं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कारण काय होणार आहे की 2022 सुद्धा प्रलंबित राहिले तर ह्यावेळेस आपण सरसकट पंचनामे करायला सांगितलं. त्यामुळे ही अतिवृष्टीची परत अडचणी होते, त्यापेक्षा जुनी प्रकरणं सगळी आपण निकाली काढायला सांगितलं. त्यात 2-4 टेक्निकल अडचणी आहेत. एक म्हणजे क्षेत्र प्रमाणापेक्षा जास्त काही लोकांच्या नावावर दिसत आहे आणि दुसरं म्हणजे काहींचे पॅन कार्ड नाही. आता शेतकऱ्याला इन्कम टॅक्स नाही म्हणून अनेक जण पॅन कार्ड काढत नाही, पण झिरो पॅन कार्ड एक सिस्टम असते, ती काढली पाहिजे. कारण शासन आता सगळ्या गोष्टी सेंट्रलाइज करायला लागलेलं आहे. त्यामुळे सेंट्रलाइज होत असताना ह्या नियमावली आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. दुर्दैवाने बऱ्याचशा गोष्टी या जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे काही गोष्टी प्रलंबित राहतात. तर मी आपल्यामार्फतही शेतकऱ्यांना आवाहन करतो की ज्यांच्याकडे पॅन कार्ड नसतील त्यांनी करा, कारण आधार आणि पॅन हे कंपल्सरी आहे. ते दिलं तरच आपल्याला त्या ठिकाणी शेतीचा नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. जर आपण कागदपत्रामध्ये मागे राहिलो तर हा प्रश्न प्रलंबित राहील. म्हणजे दुर्दैव असं वाटतं की 31 मार्चला हे पैसे परत गेले. म्हणजे शासनाची गेल्या 2 वर्षापासून सिस्टीम अशी आहे की 31 मार्चला तर खर्च नाही झाले म्हणून परत पाठवतात आणि 1 एप्रिलला परत डिमांड करतात. तर ही वेळ येऊ नये, ते जे आलेले पैसे आहेत ते ज्याला त्याला मिळावे.
जनता दरबारामध्ये एकूण 28 शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी हजर होते. यामध्ये तहसीलदार प्रवीण मुदगुल, पोलीस निरीक्षक किरण शिंदे, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्य अधिकारी पुष्पगंधा भगत, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता विजय होके यांच्यासह अनेक खात्यांचे प्रमुख सहभागी झाले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.